Preview.
अवकाळी पावसामुळे रानमेवा झाला बेचव, आदिवासी बांधवांच्या रोजीरोटीवर संक्रांत. नागोठणे रोशन पत्की. बहुसंख्य आदिवासी समाज बांधव आपला उदरनिर्वाह करण्याकरता मोलमजुरी किंवा रानात डोंगर माथ्याला जाऊन रानमेव्यातील जांभूळ, आंबे, करवंदे यासारख्या झाडांची वर्षभर राखण करीत येणाऱ्या पिकातून आपला उदरनिर्वाह करीत असतात. परंतु अवकाळी पावसाने संपूर्ण तालुक्यात धुमाकूळ घातल्याने रानमेव्याला पावसाची झळ लागल्याने रानमेवा बेचव झाला आहे. त्यामुळे बहुतेक ग्राहकांनी रानमेव्याकडे पाठ फिरवल्याने आदिवासी समाज बांधवांपुढे मोठे संकट निर्माण झाले असून त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाहाचा प्रश्न त्यांच्यासमोर उभा ठाकला आहे. यावर्षी अवकाळी पावसाने 6 मे रोजीपासूनच दमदार सुरुवात केल्याने या अवकाळी पावसाच्या आगमनाने आंबा, जांभूळ, करवंदे यांना रोग पडला असल्याने या रानमेव्याची चव बेचव झाल्याने ग्राहकांनी त्यांच्या मालाकडे पाठ फिरवली असून त्यांच्या मालाची हवी तशी विक्री होताना दिसत नाही. आदिवासी समाज बांधव हा बाजारात किंवा गावोगावी फिरून तसेच रस्त्यालगत बसून किंवा एखाद्या झाडाचा आसरा घेत करवंदे, आंबे, जांभूळ घेऊन त्याची विक्री करून आपला दैनंदिन उदरनिर्वाह करीत असून बहुतांश आदिवासी बांधवांच्या कुटुंबाची मदार मोठ्या प्रमाणात रानमेव्याच्या उत्पन्नातून होत असते. परंतु यावर्षी रानमेवा लवकरच बेचव झाल्याचे पाहावयास मिळत आहे.
नवीन बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.